परवा उद्धव ठाकरे बोल बोलले की केंद्राकडे प्रस्तावच गेला नाही तर केंद्राकडे प्रस्ताव गेला नसता तर मदत देण्याकरता केंद्र कसं आलं आणि त्यामुळं काहीतरी राजकीय बोलायचं राजकीय सोडी भाजायची काहीतरी वेळ मारून द्यायचा दिवसभर मीडियामध्ये राहायचं मला वाटतं की किमान आपण काही झालं तरी एक हजार रुपये कमी चेक जाऊ शकत नाही कसा गेला मला कळा कळालं नाही पण याची चौकशी झाली पाहिजे का झाली पाहिजे ज्या अधिकाऱ्यांनी चूक केली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे शेतकऱ्याची थट्टा करणे योग्य नाही आहे शेतकऱ्याची मजाकबाजी करणे योग्य नाही आहे कुठल्या अधिकाऱ्यांकेली बघावं लागेल प्रशांत पडोडे यांनी जे वक्तृत्व केलं आहे खरं तर बालिशपणाचा आहे शेतकऱ्यांना आमचं सरकार मदत करत आहे बत्तीस हजार कोटी रुपये शेतकऱ्याच्या नुकसान भरपाई करता पूरपीडिताच्या नुकसान भरपाई करता आमच्या सरकारने राखीव ठेवलेले आहे नऊ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहे प्रशांत पडोळे हे ॲक्सिडेंटल खासदार आहे आणि त्यामुळं बोलताना ज्याला तारतम्य सांभाळलं पाहिजे त्यांनी आपल्या नेत्याला विचारून घेतलं पाहिजे की देवेंद्र फडणवीसजीवर बोलताना विचार करून बोललं पाहिजे कारण पहिल्यांदा ॲक्सिडेंटल खासदार झाल्यामुळं आणि काही त्या ठिकाणी प्रगल्भता नसल्यामुळं कुठलीही प्रगल्भता नाही आहे आणि त्यामुळं प्रगल्प व्यक्तींनी एखाद्या वेळी बोललं तर ठीक आहे पण असे लोक बोलतात हे बालिशपणाचं लक्षण आहे काहीतरी पुन्हा एकदा संभ्रमातच पुन्हा एकदा संभ्रम निर्माण होत असेल कारण प्रकाश आंबेडकर काय बोलले मला माहिती नाही पण प्रकाश आंबेडकर हे प्रकाश सुरवे प्रकाश तर मी काही ऐकलं नाही त्यामुळे मी प्रवासामध्ये होतो त्यामुळं मला एकदा बघावं लागेल काय बोललं आहे सर ते नाही तर वनमंत्र्याकडे नक्कीच त्या ठिकाणी तिथल्या अधिकाऱ्यांनी कळवलं असेल पण दुर्दैवी आहे आता जे प्राणी आहे बिबटे वाघ हे गावाकडे यायला लागलेले आहेत कारण जेव्हा नागपूरमध्ये बघा आपण चंद्रपूरमध्ये बघा अमरावतीमध्ये बघा हे प्राणी आता गावाकडे यायला लागले त्यामुळे याचा काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचा आमचा निर्णय सरकारचा आहे मागच्या वेळी नागपूरमध्ये पार्श्वभूमीमध्ये अशा प्रकारच्या घटना घडल्या तर आम्ही ए आयच्या माध्यमातून त्या ठिकाणी कॅमेरे लावले त्या ठिकाणी त्या लोकांना जेरबंद करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे गावाकडे वाघ किंवा बिबट्या आला त्याला तातडीनं वन विभागाला कळवून त्याला जेरबंद केलं पाहिजे अशी काही व्यवस्था आपल्याला मंचरला उभी करावी लागेल त्याही भागामध्ये उभी करावी लागेल पण घटना दुर्दवी आहे आणि त्यामुळं ला नागरिकांचा आक्रोश आहे केंद्रीय पथक हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना मदत करण्याकरता आलं आहे परवा उद्धव ठाकरे बोल बोलले की केंद्राकडे प्रस्तावच गेला नाही तर केंद्राकडे प्रस्ताव गेला नसता तर मदत देण्याकरता केंद्र कसं आलं असतं आणि त्यामुळं काहीतरी राजकीय बोलायचं राजकीय सोडी भाजायची काहीतरी वेळ मारून द्यायचा दिवसभर मीडियामध्ये राहायचं मला वाटतं की हे जे केंद्रीय पथक आलं आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे ते जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मंडळामध्ये पक्ष मंडळामध्ये तलाठ्याच्या एरिया पण जातात आणि संपूर्ण सर्वेक्षण करून मग राज्याला मदत देतात केंद्राची भूमिका राज्याला मदत करायची आहे राज्याची भूमिका केंद्राची मदत घ्यायची आहे आणि केंद्र आणि राज्याची भूमिका आहे की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे ते मला वाटतं की त्या पावत्या एकदा चेक करतोय आम्ही की तेच समजलं त्या पावत्या चेक करतो आहे की कशी पावती गेली काय गेली कारण अशी पावती जाणे योग्य नाही आहे हे नियमाच्या बाहेर आहे किमान आपण काही झालं तरी एक हजार रुपयाचा कमी चेक जाऊ शकत नाही तो कसा गेला आप, आ, मला कळा कळलं नाही पण याची चौकशी झाली पाहिजे का झाली पाहिजे ज्या अधिकाऱ्यांनी चूक केली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे शेतकऱ्याची थट्टा करणे योग्य नाही आहे शेतकऱ्याशी मजाकबाजी करणे योग्य नाही आहे कुठल्या अधिकाऱ्यांकेली बघावं लागेल राष्ट्रवादी नाही ते ठरलं आहे ना की नवीन आमदारांना काही निधी मिळणार आहे आणि जुन्या आमदारांना मागचे जे मंजूर कामं आहे त्यातले स्पीलवर मिळणार मिळणार आहे त्यामुळं स्पील ओवर घेऊन मागचे काम पूर्ण करायचे नवीन आमदारांना या ठिकाणी पैसे मिळाले आहे किंवा मिळणार आहे आणि त्यामुळं हे वर्ष जरा थोडं शेतकऱ्याकरता आहे हे वर्ष जरा आपले जुने स्पील ओवर देण्याकरता आहे अजून पाच वर्ष आहेत आपल्याकडे विकास करण्याकरता त्यामुळं मला असं वाटतं फार नाराजी करून ना घेण्याचं काही त्या ठिकाणी फार कारण नाही आहे आमचे मुख्यमंत्री अजितदादा एकनाथजी बसतील आणि मार्चपर्यंत योग्य निर्णय करतील